नमस्कार मित्रांनो, आजपर्यंत तुम्ही बरेच डान्सचे शो बघितले असतील, पण जे नाही का मुलं वरातीत विरातीत नाचतात त्यांच्यासाठी काय, त्यांच्यासाठी कोण,
आम्ही आहे की, आम्ही कशासाठी आहे?
त्यांच्यासाठी आम्ही घेणार स्पर्धा आज उद्धट येथे अतिशय मस्त डान्स इंडिया डान्स गावठी त्या टाईप मध्ये शो होणार आहे. एकदम मस्त, अख्खा व्हिडिओ बघा तुम्ही नाही का.
भाई शो या डान्स इंडियाचा बघा राडा आपला.
यार बाय, ती नाचाचा शो कुठं चाललाय रे?
काय तिकडे चालला डान्स कड?
हा, ते नाच चाललोय मी बी.
चला काय, आम्ही तिकडे चाललोय मग.
चल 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 चल. अरे बारक्याला कुठे चालवला तुम्ही?
डान्स करायला चाललंय.
गपला का?
तुला चालाय येतंय का? नाचायला चाललाय.
तुम्ही ना कशा आलाय, जावा घरी, जिंकणार तर मीच आहे.
अरे तू डोक्यात नाही विषय काढला का बाहेर?
लागा या चापटी चौकाला घरी लावेन. ब्रेक डान्स कुठे बघितला माझा? हो. यार दरवाजा कुठं आहे लागा?
ए इकडे इकडे आता डेड आहे का कशा आणलं ही?
इकडं आहे होय.
ए यार चल बाबा, आता सगळी आले ती ऑडिशन द्यायला. ही चालू आहे का बघ बरं डीजे. आता गावातली पोरं माहिती आहे ना, गावातली पोरं कसली असते ती बडावतेलीच आपल्याला काय बंद बिन पडल्या मधनं. वाजताय का बघ म्हणा त्या डीजे वाल्याला, बघ बरी.
बरोबर.
हे चांगलं वाजलं पाहिजे, नाही तर लय बेकारी होईल लागा. पहिला आपला शो आहे, कसा खतरनाक झाला पाहिजे. त्याला चेक करला लवकर जा. पहिला गावठी डान्सर कोण आहे रे? विपुल डोकंडे गावठी डान्सर. येऊ द्या, चला चला लवकर. लगा बाहेर तब्येत लय जोरात आहे, काय खातोय?
आई बाप खायला घालतात.
आम्हाला का शेता बाजरे घालतात काय?
ए ते जाऊ दे, तुला कसा नाद लागला डान्सचा?
तुमसारखी दोन कुत्रे यायची न्यायची, चल तमाशा बघाय, चल जागरण बघाय.
होय लगा, लय भारी तू बोलतोय लगा. आपला डान्स दाखव तू, वाच झालं, डान्स दाखव आम्हाला.
आई झुमका, आई झुमका, आई झुमका वाली पोर, आई नदी तडीले चालनी.
Rohidas, Rohidas.
आई झुमका वाली पोर, आई नदी तडीले चालनी. नदी तडीले चालनी, आई नदी तडीले चालनी. मन रागावा ज्ञानी सोडी पाणी प्रवाले ती तडी चालनी. आई झुमका वाली पोर, आई नदी तडीले चालनी.
बायाला काय एक नंबर डान्स केलाय तो, आपल्याला लय आवडला बरं का. गाणं भाऊ तुम्हाला कसं वाटलं?
I like you. माझ्या गुरुची आठवण आली अक्षरशः.
Thank you sir, thank you.
एक नंबर डान्स केलाय बाई तू. सिलेक्ट बाई, सिलेक्ट यो सिलेक्ट गाणं भाऊ सिलेक्ट.
सिलेक्ट करून टाकतो याला.
ठीक आहे ठीक आहे, जाऊ दे आता, झालं तुझं सिलेक्ट झालं तुझं. आईला एक नंबर डान्स केला बरं का.
मस्त डान्स होता.
हा आता पुढचं कोण आहे? अं, चला सूरज खंडागळे, चला लवकर.
बाळा काय काम करतो रे?
अशीच रानातली मजुरी.
मजुरी होय लगा, कष्टावर दिसतोय पोरगा.
कष्टाळ दिसतोय.
काय कष्ट करून पैसा टिकत नाही काय ना जवळ.
का?
हाय थोडा जुगारच ना.
लगा, लगा, चांगला नाद आहे की. जाऊ चल डान्स करून दाखव कसला डान्स तू डान्स कसला करतोय बघू दे आम्हाला.
संदेश एस के.
धुन सर्व झालंय घरी घट घालायचा ठरला, धुन सर्व झालंय घरी घट घालायचा ठरला. नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला, नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला, नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला.
तुला पाहिजे महाराष्ट्रात तोड ना केला का आमच्या सरांना बी हलवून टाकतो लगा तू.
धन्यवाद धन्यवाद
लागा पन्नास गेलं पण ना पुरा झाला.
हा
जाताना तुझा नंबर दे, तुला कोणाचा काय वरजा बिरजा असलं फोन करेल मी.
धन्यवाद धन्यवाद.
शंभर टक्के शंभर टक्के. तुला एक दहा मिनिटात सांगतो आम्ही तू सिलेक्ट झालाय का नाही, तर तू साईडला बस.
बोलावर त्याला.
नाईन्टी डान्सर चला. अरे अरे इकडे कुठे इकडे कुठे
इकडे कुठं इकडे
सर ते सगळ्यांचा डान्स बघितलं मी, त्याला लावता घरी का मी जाऊ घरी?
तू नको जाऊ घरी, बघू आपण काहीतरी.
हा हो, बर बर बर.
तू डान्स करून दाखव अगोदर.
नका डान्स करू.
खुशी हजार सही गम जुदा नहीं होता, गरीब कितनी भी पी ले नशा नहीं होता.
एक बार जिसने थोड़ी सी पी ली बेहोश हो गया. एक बार जिसने थोड़ी सी पी ली बेहोश हो गया.
ह्याला म्हणतात अस्सल गावठी डान्स.
धन्यवाद धन्यवाद सर.
एक नंबर डान्स केला भारी.
ए, जायला.
बाकीचे लागले का नाही? ते बघ, पाणी घ्या, पाणी घ्या.
<laughs> दगड आव ते हालत होते त्यामुळे दगड ठेवलेले त्याच्यात.
हे ही काय? अरे सगळी घालवू नका, थोडी ठेवा.
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर. ही माझ्या गुरुनं मला गिफ्ट दिलं माझ्या पहिल्या डान्सला. ही आज अक्षरशः मी तुला देणार आहे.
हो, thank you thank you thank you.
सक-
तुमच्या पाया पाया पडू द्या, पाया पडा. एक नंबर डान्स केला.
पाया पडायला.
बघा. नमस्कार मित्रांनो, आम्ही फर्स्ट टाइम युट्यूबला व्हिडिओ बनवला आहे. आमच्या अकाउंटचं नाव आहे खटपटी उद्धटकर फिल्म प्रोडक्शन. सगळ्यांचा आम्हाला सपोर्ट राहू द्या.
लाईक करा.
सबस्क्राईब करा.
शेअर करा.
कमेंट करा विसरू नका.
झुकेगा नाही साला.